I T हबमध्ये तुमचं स्वागत. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की आपण आज Python install करणार आहे. मित्रांनो, पायस्टार Python install आणि त्यासोबत V S Code कसं इन्स्टॉल करायचं ते आज आपण पाहणार आहे. चला तर मित्रांनो, गुगल पहिल्यांदा सर्च करा. गुगल सर्च बारमध्ये टाईप करा Python download. ठीक आहे, ती पहिली जी लिंक आहे Pythonची ती तुम्हाला त्यावर तुम्ही क्लिक करा आणि डाउनलोड करून घ्या सेटअप. तर आताचा करंट जो सेटअप आहे three point thirteen point two हा सेटअप आहे, तो आपल्याला डाउनलोड करायचा आहे. ठीक आहे, मी त्यावर क्लिक करतो. ठीक आहे, राईट साईडला माझा तो सेटअप डाउनलोड होत आहे, पाहू शकता मित्रांनो. आता माझा फाईल ती डाउनलोड झाली आहे, त्याला राईट क्लिक करायचं आहे आणि रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर. ठीक आहे, आणि आपल्याला जे इन्स्टॉलेशन करायचं आहे ते आपल्याला कस्टम इन्स्टॉलेशन करायचं आहे. ते खाली जे चेकबॉक्स आहे ते चेक करून घ्या, चेकबॉक्स क्लिक करा. ठीक आहे, कस्टम इन्स्टॉलेशन हे, हे पूर्ण फीचर्स आहेत Pythonचे. ह्यावर सर्वावर टिक करायचं आहे, टिक नसेल तर टिक करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट करा. ठीक आहे, आणि ॲडव्हान्स जो ऑप्शन आहे तो install Python three point thirteen for all user, त्यावर क्लिक करा. आणि जे खाली जो आहे सी डी प्रोग्राम फाईल्स तो Pythonची डायरेक्टरी फाईल आहे. त्यानंतर आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. ठीक आहे, आता इन्स्टॉलेशन तर लागलेलं आहे, आपण थोडंसं वेट करूया. आता इन्स्टॉलेशन झालेलं आहे मित्रांनो. आपण आता एकदा फाईल पहिल्यांदा क्लोज करतो या. आता इन्स्टॉलेशन झाल्यानंतर मी कमांड लाईन ओपन करतो. तुम्ही कमांड लाईनला गेल्यानंतर तुम्हाला Pythonचं व्हर्जन चेक करायला मिळेल. मित्रांनो, ही कमांड आहे, ती तुम्ही टाईप करून तुम्ही व्हर्जन चेक करा. आणि जर क Pythonच्या जर तुम्ही कमांड लाईनमध्ये कोड वगैरे क्रिएट करत असाल, कोड वगैरे बनवत असाल तर हा इंटरफेस आहे. जसे की आपण Python खूप हुशार आहे, जसं की थ्री प्लस टू म्हणजे फाईव्ह, टू प्लस टू म्हणजे फोर, असे भरपूर सारे तुम्ही कोड वगैरे बनवू शकता. आता हे बेसिक कोड झाले मित्रांनो, पण आता हे कसं तुम्ही जर कोडिंग वगैरे करताय तर त्याच्यामध्ये तुम्ही कसं कमांडमधून थोडंसं कॉम्प्लिकेटेड होऊन जातं. त्याच्यामुळे आपण एक थर्ड पार्टी जे ॲप्लिकेशन आहे V S Code ते डाउनलोड करून आपण जो कोड आहे तो आपण त्याच्यामध्ये आपण रन करणार आहे, इन्स्टॉल कोड वगैरे रन करणार आहे. त्याच्यासाठी V S Code हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, गुगलला जाऊन त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा, डाउनलोड फॉर विंडोज करा.
आता ही सेटअप फाईल डाउनलोड होत आहे. आता ही सेटअप फाईल डाउनलोड झाल्यानंतर आपण इन्स्टॉल करूया. थोडंसं वेट करावं लागेल आपल्याला. एकशे तीन एकशे आठ एम बीची फाईल आहे ती. ठीक आहे, आता ही फाईल आपण ओपन करूया. Right click, run as administrator. त्यानंतर I accept terms condition ज्या काय असतील त्या नेक्स्ट करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हा पूर्ण सी ड्राईव्हचा फा सीचा सॉरी व्ही एस कोडची पूर्ण फाईलची डायरेक्टरी आहे, सी ड्राईव्हची लोकेशन. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. त्याच्यानंतर क्रिएट अ डेस्कटॉप आयकॉन, त्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर नेक्स्ट करा. ठीक आहे, आणि इन्स्टॉल करून टाका. आता इन्स्टॉलेशनला आपल्याला लागलेलं आहे, थोडंसं वेट करावं लागेल. ठीक आहे, आता व्ही एस कोड पण माझा इन्स्टॉल झालेला आहे. आपण व्ही एस कोड आता एकदा ओपन करूया. ठीक आहे, हे सर्व क्लोज करून घेतो मी. खाली तुमच्या डेस्कटॉपला V S Code Visual Studio already आता रनिंग दाखवत आहे, तर ठीक आहे, हे क्लोज करतो मी. खाली बॅकग्राऊंडला माझं रनिंग व्ही एस कोड चालू आहे, तर मी ओपन करतो. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे जे आहे Python जे आहे ते तो Python जे आहे ते तुम्हाला कोडिंग म्हणजे कसं सी एम डीमधून करावं लागतं. तर आपण व्ही एस कोड इन्स्टॉल कशासाठी केलं आहे, हे एडिटर सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला युजर फ्रेंडली तुम्हाला एडिटिंग करता यावी यासाठी आपण हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेलं आहे. तर हे एक्सटें एक्सटेन्शन जे आहे ते कसं तुम्हाला प्रत्येकी एक्सटेन्शन डाउनलोड करायचं, इन्स्टॉल करायचं आहे, त्याच्यानंतरच तुम्ही त्यावर काम करू शकता. तर आता मला जर ह्या व्ही एस कोडवर Python run करायचं असेल तर मला पहिल्यांदा Pythonचं एक्सटेन्शन डाउनलोड करावं लागेल. ते राईट साईडला सॉरी खाली आल्यानंतर तुम्ही एक्सटेन्शनवर क्लिक करा, सर्चमध्ये Python टाका आणि ते एक्सटेन्शन पहिल्यांदा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण कोड वगैरे जो आहे, जसं Pythonवर आपण सी एम डीमध्ये कोड रन करत होतो ना, तर सेम आपल्याला व्ही एस कोडवर करायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.